लठ्ठपणा आणि जीवनशैलीच्या विकारांमध्ये एक सामान्यपणे आणि हो सायलेंटली आढळणारा आजार म्हणजेच non alcoholic fatty liver disease. हा आजार त्या लोकांच्यात आढळतो की जे लोक दारू पित नाहीत, त्यांच्या शरीरामध्ये चरबी साठते आणि ती यकृतात साठते. यकृत म्हणजे लिव्हर. पाच ते दहा टक्के प्रमाणात या लोकांच्यात fatty liver disease निर्माण होतो. नॉन अल्कोहोलिक fatty liver डिसीजची मुख्य कारणं काय आहेत की सेडेंटरी लाईफस्टाईल, व्यायामाचा अभाव, जंक फूड, बैठी जीवनशैली, शरीरामध्ये पोटाभोवती साठलेली चरबी, त्यालाच विसरल फॅट असं म्हणतात, इन्शुलिन रेझिस्टन्स आणि हॉर्मोनचं असंतुलन. एन एफ एल डीची सामान्य लक्षणं काय आहेत? अशक्तपणा जाणवतो, बारीक ताप किंवा मळमळ किंवा भूक न लागणं किंवा काही रुग्णांमध्ये कोणतंही लक्षण आढळत नाही. फक्त जर आपण लिव्हरच्या संदर्भातल्या जर तपासण्या केल्या तर लिव्हरचे एन्झाईम्स वाढलेले दिसतात. एन एफ एल डीचं नेमकं निदान कसं होतं? S G P T, S G O T, triglycerides level आणि H B A one C ह्या तपासण्या करणं महत्त्वाचं ठरतं. लिव्हर फॅटी असल्याचं प्रथम निदान हे अल्ट्रासाऊंडमध्ये होतं. जर पुढच्या तपासण्यांमध्ये आपण जर फायब्रोस्कॅन केला तर फायब्रोस्कॅनमध्ये लिव्हर किती कडक झालंय हे आपल्याला कळू शकतं. लिव्हरचा आजार खूप जर गंभीर स्वरूपाचा असेल तर काही डॉक्टर लिव्हर बायोप्सी करायला सांगतात.